इचलकरंजी शहराला सुळकुड पाणी योजना मंजूर आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं आज सुळकुड पाणी योजना कृती समितीनं प्रांत कार्यालय चौकात ठिय्या मारून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. मात्र मंत्री मुश्रीफ येण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. दरम्यान आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजाराम मैदान मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. इचलकरंजी शहराला मंजूर असलेली सुळकुड पाणी योजना पूर्ण होईपर्यंत सुळकुड पाणी योजना कृती समितीनं मंत्र्यांना गावबंदी केली आहे. तरीही आज पालकमंत्री हसन मुश्रीफ इचलकरंजीतील विविध विकास कामांच्या शुभारंभासाठी येणार होते. त्यामुळे कृती समितीनं राजाराम मैदानामधील कार्यक्रमावेळी पालकमंत्र्यांना काळे झेंडे दाखवत निदर्शनं करण्याचा निर्णय घेतला होता. पोलिसांनी कारवाईचा इशारा देऊनही कृती समितीचे पदाधिकारी, नागरिकांनी सकाळी प्रांत कार्यालयासमोर जमून ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी पालकमंत्री मुश्रीफ यांच्यासह राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सुमारे अर्धा तासाच्या आंदोलनानंतर पोलिसांनी बळाचा वापर करत आंदोलकांना ताब्यात घेतलं. पोलीस व्हॅनमध्ये बसतानाही आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांनी सर्व आंदोलकांना गावभाग पोलीस ठाण्यात नेलं. या आंदोलनामध्ये राहुल खंजिरे, सुहास जांभळे, सयाजी चव्हाण, विकास चौगुले, अभिजित पटवा, प्रकाश सुतार, सुनील बारवाडे यांच्यासह कृती समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासूनच प्रांत कार्यालय ते राजाराम मैदान मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.